भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणावर चाकूनं हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धू शिवारात घडली आहे. रोहन देवीकर असं जखमी तरुणाचं नाव आहे. तर त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. महादेव आळकुटे असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. देवीकर आणि गावातील इतर लोक राजेंद्र गायकवाड यांच्या घरासमोर उभे असताना आळकुटे देखील तेथे आला. जय भारत मच्छीमार संस्थेमार्फत चालविण्यास घेतलेल्या तलावात मच्छीमारी करून न दिल्याच्या रागातून त्याने काशीनाथ सुलाखे यांना शिवीगाळ केली. तेव्हा रोहन देवीकर यांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला असता त्याने काहीही एक ऐकलं नाही. तो देवीकर यांना म्हणाला, भांडण सोडवण्यासाठी मध्ये येण्याचं काय कारण, आम्ही आमचं पाहून घेऊ. तसेच शिवीगाळ करत चाकूने देवीकर यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यात देवीकर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांच्या फिर्यादीवरून महादेव आळकुटे विरोधात खुनाचा प्रयत्न कलमानुसार गुन्हा दाखल झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी महादेव आळकुटे याला ताब्यात घेत अटक केली आहे. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.